मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ताज्या घडामोडी व रोखठोक बातम्यांसाठी press media live news chief editor Mehboob Sarjekhan, mobile number नऊ पाच शून्य तीन दोन नऊ तीन सहा तीन सहा. चारशे चव्वेचाळीसावा उर्स शरीफ कव्वाली प्रोग्राम बरोज शनिचर नऊ मार्च दोन हजार चोवीस शाम सात बजे. जश्ने कव्वाली बरोज इतवार दहा मार्च दोन हजार चोवीस शाम सात बजे. खादिम जय कुमार यम राघवाचारी जय भाई. बकुकाम बमुकाम सोलापूर रोड, बंगला नंबर एक पेट्रोल बमुकाम सोलापूर रोड, बंगला नंबर एक, फुल गेट पेट्रोल पंप के नज़द, कॅम्प, पुणे चाळीस.
पूना कॉलेज उर्दू, अरबी, पार्शियन पी जी विभाग आणि I Q S C S सीचे जे जेरे एहतमाम एक रोजा सेमिनार शमी तारीख तारीख व्यक्तिमत्व आणि इल्मी आणि अदबी फतुहत बरोज सानिचर दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी पुना कॉलेजच्या कॉन्फरन्स हॉलमध्ये आयोजित करण्यात आले होते. यावेळी पुनाचे माजी विद्यार्थी, डॉक्टर महाविद्यालयीन व ज्येष्ठ उर्दू पत्रकार मोहम्मद जावेद मौला यां यांना चर्चासत्रात उर्दू पत्रकारितेत यशस्वीपणे तीस वर्षे पूर्ण करून पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल उत्कृष्ट उर्दू पत्रकाराचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांना सुंदर ट्रॉफी, शाल व पुष्पगुच्छ प्रदान करण्यात आला. पुरस्कार देताना डॉक्टर पुरस्कार मुख्याध्यापक डॉक्टर अफदाब अनवर शेख आणि उप उपप्राचार्य प्राध्यापक मोहिद्दीन खान यांनी पत्रकार मोहम्मद जावेद मौला यांच्या उर्दू पत्रकारितेतील निस्वार्थ सेवेची प्रशंसा केली. पुरस्कार मिळा मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला, आशीर्वाद दिले आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. लक्षात ठेवा, मोहम्मद जावेद मौला यांनी उर्दू दैनिक इन्कलाब मुंबईच्या संपादकाला पत्र लिहून पत्रकारिता सुरू केली. त्यानंतर त्यांनी उर्दू टाइम्समध्ये पुण्यातील कवी आणि अदिबांवर लेख लिहिले. उर्दू पत्रकारितेतील पत्रकार म्हणून त्यांनी दिवंगत मतीन अन्सारी यांच्या महाज, अतिक मुजावर यांच्या मिझान, मुश्ताक मदानी यांचे उसूल, सहार जलगनवी यांचे कातिब, इस्माईल सुफी यांचे अनवर अशरफी, मौलाना हसन अब्बास यांचे सदाकत, एड हाजी अब्दुल गफूर पठाण यांच्या कोंढवाच्या आवाजात काम केले. तर दिवंगत बाबा कादरी यांचे निधन झाले. तो अजूनही भारत टाइम्स, मुनाफ शेखचा महाज टाइम्स, मेहबूब सर्ज खानचे news portal press media live, Pune news express आणि जुल्फिकार सहरच्या दैनिक कतीब कतीबमध्ये स्वतंत्र पत्रकार म्हणून काम करत आहेत.